मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जाडरबोबलाद जिल्हा परिषद व माडग्याळ पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुळाळवाडीत राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक संपन्न. जाडरबोबलाद जिल्हा परिषद व माडग्याळसह पंचायत समितीच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुळाळवाडी इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी सभापती तमनगौडा रवी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रामस्थांशी सविस्तर संवाद साधण्यात आला. यावेळी तमनगौडा रवी पाटील यांनी मागील काळात परिसरात झालेल्या विकास कामांचा आढावा घेत रस्ते, पाणीपुरवठा, शेतीसाठी मूलभूत सुविधा, शिक्षण व आरोग्य या विषयांवर पुढील काळात अधिक भर देण्याचा निर्धार व्यक्त केला. सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देत विकासाभिमुख नेतृत्व निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलंय. बैठकीदरम्यान ग्रामस्थांनी एकमुखानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना मोठ्या संख्येनं निवडून आणण्याचा विश्वास व्यक्त केला. गावाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी पक्षाच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचं आश्वासन ग्रामस्थांनी दिलंय. या बैठकीस विकास सोसायटीचे चेअरमन प्रदीप करगणीकर, निगाप्पा कोरे, मारुती डोंबाळे यांच्यासह परिसरातील कार्यकर्ते, युवक व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थितांनी संघटितपणे काम करून निवडणुकीत पक्षाला भक्कम यश मिळवून देण्याचा संकल्प व्यक्त केला. या बैठकीमुळे जाडरबोबलाद जिल्हा परिषद व माडग्याळ पंचायत समिती मतदारसंघातील राजकीय वातावरण अधिक सक्रिय झाले असून आगामी निवडणुकीत रंगतदार पाहायला मिळणार असल्याचे संकेत मिळत आहे.